एकनाथ शिंदेने आता नालेसफाईची पाहणी केली, त्यावेळेस ते म्हणाले की 85% नालेसफाई आम्ही केली.
मोठे नाले सफाई झाले.
त्यांचा खोटारडेपणा लोकांसमोर आला, जो आम्ही वर्षानुवर्ष पाहत होतो.
ज्या ठिकाणी
ज्या कारणासाठी ते पळाले ते आता दिसते सगळ्यांना.
मान्सून पूर्व बैठक जी घ्यायला पाहिजे पालकमंत्र्यांनी, ती देखील झालेली नाहीये.
पालकमंत्री तुम्ही पाहताय ह्या राज्यामध्ये भाजप असेल, एशनशी असेल किंवा दादांचा गट असेल, पालकमंत्र्यांमध्ये कोण कुठच्या जिल्ह्यावर मालक बनेल एवढंच भांडण चालतं. कोणाला काय बंगले मिळतील, नवीन गाड्या का नाही आल्या ह्याच्यावर खर्च होत आहे. नाशिकचा पालकमंत्री का तर कुंभमेळा तिथे असणार आहे, पण कामाकडे कोणाचं लक्ष आहे? खरं पालकमंत्री असतील आज रस्त्यावर दिसायला पाहिजेत. आरोप न करता त्यांनी गेल्या 2-2.5 वर्षात काय कामं केलेत हे आपल्याला कळायला पाहिजे. अंधेरीचं तुम्हाला उदाहरण देतो ना, अंधेरी असेल, अंधेरीमध्ये गेले 10 वर्ष काय जास्तीच असेल भाजपचे नगरसेवक, गेले 10 वर्ष काय जास्तीच असेल भाजपचे आमदार, मग गोखले पुलाचा घोटाळा केला कोणी? काल जे अंधेरी सबवे आपण पाहतोय मागच्या आठवड्यात भरलं होतं, ते कोणामुळे भरलं? का नाही तिकडच्या जनतेला हे काही उत्तर मिळत आहे? टीका करणं खूप सोपं असतं, पण आम्ही जसं रस्त्यावर उतरायचो, बरं प्रत्येक बैठक जेव्हा आमची व्हायची, फ्लड कशामुळे होणार, कुठे फ्लडिंग स्पॉट्स आहेत हे आपल्याला कळायचं, तिथे आम्ही पंप लावायचो, आधी नियोजन करायचो. कुठे दिसतं तुम्हाला नियोजन? नेपिन्सी रोड म्हणजे जिथे मुख्यमंत्री वगैरे सगळे राहतात तिथे पाणी तुंबायला लागलं पहिल्यांदा मुंबईच्या इतिहासात. म्हणजे काय नक्की यंत्रणा लावली तुम्ही मुंबईमध्ये, ह्याचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे. आणि बीएमसी ही पूर्णपणे गेले 3 वर्ष मुख्यमंत्री कार्यालयातून आणि नगरविकास कार्यालयातून चालतंय, मग कोणासाठी चालतंय हे देखील आम्हाला उत्तर मिळालं पाहिजे.
नागरिक तुमच्याशी बोलताना सांगतायत
मंत्रालयाच्या गेटवर पाणी साचलेलं आहे यावेळेस मंत्रालयाच्या गेटवर.
मंत्रालयाच्या गेटवर आहे, केईएम हॉस्पिटलमध्ये गेलेलं आहे, बीएमसी ऑफिसमध्ये गेलेलं आहे, असंख्य जागी गेलेलं आहे.
ज्या पद्धतीने मेट्रो
आदित्य जी, हिंदी में बताइए, जिस तरीके से मेट्रो स्टेशन बंद करवाना पड़ा, जिस तरीके से रास्तों पर जलभराव दिख रहा है, हिंद माता में तो कोई जनरेटर भी नजर नहीं आया, जिस तरीके से रास्तों पर कचरा कूड़ा जो है वो सामने आया, एक तरीके से बीएमसी फेल हुई है पहली बारिश.
सर, मेट्रोची जबाबदारी ज्या पद्धतीने सरकारने घेतली.
सिर्फ बीएमसी नहीं तो ये भाजपा की सरकार जो है पूरी फेल हो गई है पिछले 3 साल से. महाराष्ट्र में गद्दार गैंग और भाजपा साथ में काम कर रही है. बीएमसी के चुनाव नहीं.